बारामतीला निवडणूक झाली, सातारला निवडणूक झाली, माढ्याला निवडणूक झाली, सांगलीला निवडणूक झाली, हातकणंगल्याला निवडणूक झाली, कोल्हापूरला झाली. पैशाचा पाऊस पडला. म्हणजे ज्यावेळी लोक आपल्या विरोधात जात आहेत त्यावेळी प्रचंड पैसे खर्च करण्याची समोरच्या लोकांची ताकद आहे आणि त्या ताकदीला काय आम्ही स्पर्धा करू शकत नाही. 500, कोणीतरी मला हिशेब सांगितला 500 रुपयात, म्हणजे 5 वर्षात इतके दिवस एखाद्याला खासदारकी मिळाली तर 500 रुपये दिले तर 27 पैशात आपण त्याला खासदारकी दिली असं होतं. <laughs> आपली 27 पैशात त्याला खासदारकी दिली. त्यामुळं माझी आपणाला विनंती आहे की कुणी कितीही पाऊस पडला तरी विचलित होऊ नका. एखाद्याच्या घरात राहत नसेल, मावत नसेल तर ते रस्त्यावर आणून ओतणारच ना. त्यामुळे ते लय मनावर घेऊ नका.